आदई पाण्याखाली बांधकाम व्यावसायिकांच्या हलगर्जीपणाचा नागरिकांना फटका. प्रशासनातर्फे पाण्याचा निचरा करण्यासाठी कोणतीच उपाययोजना नाही. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसात आदई गावात पाणीच पाणी झाले असून रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. आदई गावात अनेक नवीन इमारतींची कामं सुरू आहेत. इमारती बांधताना पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना करण्यात येत नसल्याचा फटका नागरिकांना बसत आहे. रस्त्यावर गुडघ्याच्या वर पाणी साचल्याने गाड्या अर्ध्या पाण्याखाली गेल्यात. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता निर्माण झालाय. एवढे असून सुद्धा लोकप्रतिनिधी व प्रशासन साठलेल्या पाण्याचा निचरा करण्यासाठी कोणतीच उपाययोजना करत नसल्याचं दिसून येत आहे. पावसाळा सुरुवात झाल्यापासून काल रात्रीपासून पावसाने जोर धरलाय. पहिल्याच मुसळधार पावसात ही अवस्था आहे. त्यामुळे संपूर्ण पावसाळा पाण्याखाली काढावा लागण्याची भीती व्यक्त केली जात आहे. रस्त्यावर साचलेले पाणी पंपांच्या मदतीने कमी करण्याचा प्रयत्नही होताना दिसत नाही. एकंदरीत हा पावसाळा आदईकरांसाठी आव्हानात्मक असणार आहे हे निश्चित.